ची भूषड समस्या होती आणि मुकडंच आपण दोन हजार एकोणीस साली ही योजना पार पहिल्यांदा मंजूर केली दोन हजार तेवीस बावीस अठराशे कोटीवरून सत्तावीस झाली काही एक्झिस्टिव्ह योजनांचं पुनर्वसन देखील आपण शामिल केलं आणि आज आता त्यातला एक टप्पा सव्वीस एम आपण पूर्ण केला आहे दोनशे एम जो टप्पा आहे है, दोंचे, हा सा सा आ, है एक मेजर टप्पा असणार आहे तो डिसेंबर पर्यंत पूर्ण होणार आहे आणि पूर्ण चारशे एमएलडी हे मार्च पर्यंत पूर्ण होईल पण पुढचा दोनशे हा सव्वीस एम एल झाल्यामुळे शहराला त्यात एक रिलीफ मिळेल पण पुढचा जो दोनशे एम एल टप्पा आहे तो झाल्यामुळे मेजर रिलीफ हा शहराला मिळणार आहे आणि योजना पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी ट्वेंटी फोर बाय सेव्हन सारखी योजना आपल्याला राबवता येईल शाश्वत पाणी पुरवठा ज्याला आपण म्हणतो तो संभाजीनगरला पुढचे पंचवीस तीस वर्ष उपलब्ध असेल अशा प्रकारची योजना आहे या योजनेकरता माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अमृत योजनेतनं आपल्याला निधी उपलब्ध करून दिला आहे आणि महाराष्ट्र शासनाने मागच्या काळात आम्ही निर्णय केला की जो काही आपल्या संभाजी तर महानगरपालिकेचा हिस्सा आहे तोही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्ही देतो आहोत त्यामुळे निश्चितपणे ही योजना लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे सन्मान्य एकनाथराव शिंदेजी असतील अजित दादा असतील आम्ही सगळ्यांनी या योजना पूर्ण करण्याकरता जी काही मागणी ज्या ज्या वेळेस आली त्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या टीका करताय विरोधक निवडणुका सुप्रीम कोर्टने आपलं जे हे आहे निवडणूक आयोग यांना अधिकार दिले आहेत त्यामुळे राज्य सरकारचा संबंध कुठे येतो सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला अधिकार दिले आहेत त्याच्या पुढे आहे का राज्य सरकार करतील आणखी एक शहराचा प्रश्न असा दिल्लीला जाऊन अमित शहा यांना भेटले ते म्हणाले किंवा मुख्यमंत्री आम्हाला वेळेत भेटतील चांगला आहे त्या दिल्लीच्याच आहे शहराचा एक आणखी एक प्रश्न आहे पाडापाणी सुरू आहे काय प्रश्न पाहिजे माझ्या पाठिंबाला बटन भरलेलं जात बाकीच्या काय याचं उत्तर मी देणार नाही याचं उत्तर महाराष्ट्रातल्या तम्म वार करदर्शन